नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन जी आर आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे G R Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्यांगाचे U D I D कार्डच्या बद्दलचे स्टेटस कसे पाहावे याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, बरेच मित्रांची कमेंट आलती की मी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे आणि माझे U D I D card अजूनपर्यंत आलेले नाही, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील ऑल या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जो बी नवीन व्हिडिओ चॅनलवर अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, सुरू करूया आपण आजचा व्हिडिओ. मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर गुगल क्रोममध्ये W W dot Swavalamban card dot G O V dot in he website search करायची आहे आणि त्यानंतर Unique Disability I D Department of ही पहिलीच टॅब आपणाला दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, युनिक डिसेबिलिटी I डीची he site आपणासमोर ओपन झालेली आहे आणि त्यानंतर मित्रांनो, ट्रॅक your application status या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो, या बॉक्समध्ये आपल्याला आपला एनरोलमेंट I D टाकायचा आहे आणि गो करायचं आहे. मित्रांनो, एनरोलमेंट I D टाकून झाल्यावर गो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली स्क्रोल करायचं आहे आणि your application current status is submit. मित्रांनो, या एनरोलमेंटचं करंट स्टेटस हे सबमिट दाखवत आहे.
असेच प्रत्येकाचे स्टेटस हे अलग अलग दाखवेल. ज्यांचं डिस्पॅच झालेलं आहे त्यांचं डिस्पॅच दाखवेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.